नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, उद्या 12वीचा निकाल लागणार आहे आणि हा निकाल तुम्ही या वेबसाईटवरती पाहू शकता. तर कोणकोणत्या वेबसाईटवरती तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता एक प्रेस नोट इथे काढण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे. तर इथे तुम्ही पाहू शकता उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024च्या निकालाबाबत. तर इथे पाहू शकता निकाल किती वाजता लागणार आहे आणि इथे कोणकोणत्या वेबसाईटवरती तुम्ही निकाल पाहू शकता हे सुद्धा इथे दिलेले आहे. तर मित्रांनो पाहूयात. तर इथे लक्ष द्या, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे असो, नागपूर, छत्रपती संभाजीनगर असो, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण अशा 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वीच्या परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी म्हणजेच उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. आणि खाली इथे या वेबसाईटवर तुम्ही तुमचा निकाल जो काही आहे तो पाहू शकता. तर मित्रांनो इथे 6 वेबसाईट इथे दिलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पहिली वेबसाईट पाहू शकता, maharesult.nic.in या वेबसाईटवर सुद्धा मित्रांनो तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. मित्रांनो दुसरी जी काही वेबसाईट आहे ती इथे तुम्ही पाहू शकता hscresult.mkcl.org. मित्रांनो इथे पाहू शकता तिसरी जी काही वेबसाईट आहे www.mahhscboard.in या वेबसाईटवर सुद्धा मित्रांनो तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. मित्रांनो जी काही चौथी वेबसाईट आहे ती तुम्ही इथे पाहू शकता result.digilocker.gov.in. मित्रांनो इथे पाचवी वेबसाईट तुम्ही पाहू शकता www.tv9marathi.com या वेबसाईटवर सुद्धा मित्रांनो तुम्ही जो काही निकाल आहे तुमचा पाहू शकता. आणि मित्रांनो जी काही सहावी वेबसाईट आहे ती तुम्ही इथे पाहू शकता resulttargetpublication.org या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही तुमचा जो काही निकाल आहे तो इथे पाहू शकता. तर मित्रांनो ही जी काही 6 वेबसाईट आहे ह्या खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही ह्या 6 वेबसाईट कॉपी करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला उद्या या वेबसाईटवर निकाल पाहता येणार आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.